तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज बघा सगळ्या बायका वडाला इथे जातात आणि वडावरनं आल्यानंतर रिटर्न नवऱ्याच्या पाया पण पडतात. पण माझा नवरा नाही बघा इथं, नवरा माझा गेला शूटिंगला. तर कधी येतोय कोणास ठाऊक माझा नवरा. तर पाया पडायला मला काहीच मिळत नाही, त्याच्यामुळे मी आत्ता व्हिडिओ कॉल लावला होता. म्हणले ठेवून लवकर, मला मी कामात आहे, मी थोड्या वेळाने फोन करतो. आता थोड्या वेळाने कधी फोन करतात काय माहीत नाही मला. तर बघा मी अशी म्हणजे साडी घातली साधी सिंपल आपली, आणि आत्यांनी खाली तयारी केली वडाला काय काय लागतं ते. तर आता मी खाली जाते दाखवते. तर चला आणि आपण जाऊ वडाला. आता पुढे काय केलं, सगळा आंबा मी पुसलेलं घर घाण केलं.
पुस साडीला पुस मम्मीच्या.
हो ग बसा बरं तुम्ही.
जा. हो हो हो, हात असेल का नाही मम्मीच्या साडीला पुस जा.
नका
जा जा.
नका नका नको,
पुसून द्यायला बाई मम्मी.
हात धुवा धुवा.
चल, ते म्हणती मम्मी पुसून द्यायना हात. चल.
बघा मी पण साधं डोकं विचारलं, केस असे मोकळे सोडल्यात. पण बघा आत्यांनी माझ्यासाठी फुलं आणि गजरा बनवलाय. आत्या मला म्हणलं गजरा केलाय, गजरा लाव. तर आता मी गजरा लावते. कशी रडते, माझा गजरा सगळा इसकटून टाकला का ग? तर बघा आत्यांनी गजरा जी केलेला होता, पिवळ्या उठली आणि सगळी फुलंच त्यातली काढली बघा अशी बाजूला. आणि एकदम छोटंसं आहे ते, मग मी असं लावले डोक्यात थोडंसं. तर आत्या इकडं साडी करत होत्या, आत्यांच्या आई रचत होते मी अशा गोळा करून. तवर पिवळ्यानी महाग इथं ठेवला होता गजरा, सगळी फुलं वर उडून घेतली. तर बघा आत्या आज किती भारी दिसते साडी, त्यांच्या आईंनी घेतली आत्यांना, आजीनी. होय आत्या,
माझ्या आईने साडी मला दिली आहे. कशी वाटते बघा मला.
नक्की कमेंट करून सांगा आत्यांना साडी कशी दिसते.
छान वाटते का?
तर आता आम्ही चाललोय वडावरती आणि ताट आत्यांनीच केलंय, मी काय दाखवलं नाही, आता दाखवते. तर बघा मी पिहूला खवळले तर लगेच पिवड्या झोपी गेली. आता आता पिवड्याची झोप होती चांगली. आता आम्ही तो वडाला जाऊन मला तर लय जाम भुका लागल्यात बघा, आणि वरनं उपास धरला. आत्या मला एकच टाइम उपास सोडायचा. तर रिटर्न आल्यानंतर मी शाबू करणार, शाबू टाकले भिजायला. तर चला आपण वडाला जाऊ आणि काय काय केले दाखवते ताटात. तर आत्यांनी बघा इथं ताटात सगळं ठेवले, वटीचं सामान पण घेतलं.
काहीतरी सामान घेतलं.
ही एक्स्ट्रा होय
दोन एक एक सुपारी एक एक मांडायचं असतं पानावर.
तसं आहे पानावर होय.
आंबा पाना.
तर बघा असं ताट झाले तयार. तर आता आम्ही जाणार वडाला, आत्यांचं पण आवरून झाले. तर वड बघा इथं दारा पुढंच आहे आपल्या, त्याच्यामुळे इकडनं जायचंय. तिथं बायका हे करतात बघा वडाला. तिथं प्रियंका ताई पण आल्या जायला, राधू पण आली शाळेतनं. राधू कधी आली शाळेतनं? हा दुर्गा चल.
तर बघा या तासभर झालं मेकअप करत बसल्यात.
का ग पूजा माझा अपमान करते? सगळे बघतात की ग.
मी आपण नाही करत, आवाज चांगलं पाहुण्या रावळ्याला दाखवते की चांगला मेकअप इथे केलाय,
राहू दे चल.
हाय का नाही? तू पण छान नटली, तुझ्या पण घरचे बघते बर का.
आंबा आहे पण लय मोठा आहे.
किरण कसा दिसतोय सांगू का? नाही सांगते की, सांग कसा दिसतोय नवरा तुझा?
भारी दिसतोय.
भारी दिसतोय, पारुसा दिसतोय पारुसा. इकडं कृष्णा पण आलाय शाळेत ना आणि राधू पण आली शाळेत ना. हे ना राधा, तू शाळेत गेलता का? बरे बस, आम्ही वाड्यावर ना आलो. आपा तिला झोपी घाला. आता तिला मारलं, कुणी मारलंय विचारा.
कोणी मारलं तुला बाबा?
तर आता आम्ही चाललोय वाड्याला सगळी मिळून.
झाले कोणाला
दुर्गा काही करत्यात?
असं त्याच्या तांदूळ
तू का मोकार येड घालते?
एक इडी खाली बस.
खाली बसा. पुजल्याशिवाय दोर घातल्याशिवाय येड घालायचं नसतं. उगाच उगा फिरायला लागलाय.
जमतच नाही पायाशी खूप हे झालं.
झालं का प्रियंका ताई? कुठं काय ठेवायचं ताई म्हणला?
ह्याचं काय करायचं
अहो इथंही करायचं वडाला.
लावतो.
करू दे इकडं.
हे बी लावते.
मला पण लावते. असं लावायचं ग, असं घेऊन असं लावायचं असं.
तांदूळ टाकलं नाही तो असं तांदूळ टाकलं.
तिला तर लय आवड.
बसते तुम्ही लावा.
पाया पडा बांधा चला ये बांधा.
मध्ये बसा, खाली बसा घेत.
येते.
मग तिथं आंबा मानता जाऊ, खारी खोबरं सुपारी सगळं मान. तयार झालं.
चार झाला का? आणखीन तीन, सात फेरा असतात ना. दुर्गा तू जाते काय आजीच्या माग? होय का? होय दुर्गा माव.
अजून एक राहिला की माझं
झालं का आत्या?
झालं माझं
आजी
नाही तोडायला.
संध्याकाळ आला, संध्याकाळ होणार ना.
झालं का? ठेव तिथं. तिथं गुंडी तशी ठेवायची आत. हा, ठेव. तशी गुंडी ठेवायची, तोडायची नसते त्याला.
अगोदर की. चल नाही आवडत होता. बरं आता लक्षात आलं.
तर आता आत्यांची पण वटी भरते.
मला उठू दे तरी.
तर आता आमची वडाची पूजा इथे करून झालं. आता आम्ही जाणार आहे घरी आणि माझ्या मोबाईलमधली चार्जिंग पण संपली. तर सगळी गेली घरी, मीच राहिली मागं. का तर फोटो इथे काढत होते एकदा सांगितल्यावर. आणि मेन गोष्ट मला रील्स काढायची होती, म्हणजे असं फेरे घेताना पण काढलीच नाही. तर चला आता मोबाईलमध्ये चार्जिंग संपली, मोबाईल चार्जिंग लावते आणि फराळीचं बनवते. खाऊन झाल्यानंतर आणखी रील्स बनवते. तर मी आता आले घरी. अय्यो माझ्या पिढे. तर प्रियंका ताई चाललेत घरी, भाऊजी आलेत न्यायला त्यांना आणि कृष्णा लागलाय माग आणि पिवडी बघते आपली गॅलरीत बसला घेऊन चाललं. तर आता संध्याकाळच्या 7 वाजून गेलेत बघा आणि माझा पण स्वयंपाक झालाय. मी तर मुगाची भाजी केली आणि हुलगन मूग मिक्स भाजी बनवली आणि 2 भाकरी केल्या सकाळच्या चपात्यात. आणि बघा आम्ही वड्यावरनं आल्यानंतर शाबू इथे परतला, शाबू खाल्ला. मोबाईल माझा झाला होता स्विच ऑफ, मोबाईल लावला चार्जिंगला आणि कृष्णाच्या पण चॅनलला व्हिडिओ घेतला. तेव्हापासून मी ब्लॉग घेतला नाही, आत्ता घेतला. आणि पिहूचं पण मी नट्टापट्टा केला तरी सगळा इकडे तिकडे हिसकुटून दिला. तर आत्ता जायचंय पिहूला मला बाहेर फिरायला, है का नाही? हा खुशाल राहतं कळतं लय, इकडे ये तिकडं जा, कशी मारती मला. होय आपा म्हणती, सुट्टी वहिनी वहिनी नाही म्हणत, सुट्टी म्हणती. ऊ का चला बाहेर फिरायला जायचं चल. आमच्या पिवड्यानी बूट घातला, बूट दाखव तुझा, माग सर बूट दाखव, माग सर बूट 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 बघू. हा बूट घातला, आता आमची पिहू चालणार है का नाही? चला आले आले आले.